उठा, पाय इकडे डोकं. उठा, पाय. आता फक्त थोडं सरळ चालायचं. बरेच जणांच्या कमरात गॅप असतो पण एवढा त्रास होत नाही. पण जेव्हा ज्या पेशंटच्या कमरातली गादी सरकती त्याला त्रास व्हायला सुरू होतो.
नाही नाही मग. हां.
पण गादी जर सरकली तर कोणत्याही डॉक्टरकडे ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो आणि याच्यावरती मेडिसिन तयार झालेलंच नाही.
हां.
पण तुम्ही जोपर्यंत पेन किलर खाता तोपर्यंत बरं वाटतं.
हो.
पेन किलरचा पॉवर संपला की दुखणं चालू होतं.
हम्म.
पण आम्ही काय केलं, तुमचा मणका सेट केला, गादी बाहेर आलेली लेवलला आली, म्हणून तुमची नस मोकळी झाली आणि रक्तपुरवठा चालू झाला. पण याला नियम आहे, नियमात राहणं महत्त्वाचं आहे. 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं, कमराला झटका बसेल असं काही करणं, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल असे पदार्थ खाणं टाळायचं.
हम्म.
वाकडं वाकडं चालणं हे टाळायचं. पालथं झोपणं पण टाळायचं.
जास्त चाललं का असं दम लागल्यावानी.
जास्त चालायचं पण नाही यार, कारण की ती ओली जखम आहे. समज. बाकी एकदा मांसपेशी तुमच्या परिपक्व झाल्या तर तुम्हाला काही करायची गरज नाही, तुम्ही एकदम ओके. नाही तर पहिली तुमच्या पूर्ण पायाची ताकद निघून गेलेली आहे. ओके नाही, सरळ चालायचं आणि सांगितलेले व्यायाम करायचे, आमच्या सांगितलेल्या नियमात राहायचं, तुम्ही ओके. नाही तर बाहेर किती डॉक्टर फिरले तर उपयोग होत नाही. तुम्हाला तर अनुभव आलाच आहे. कुशल झोपा, माझ्याकडे बघा, एका कानात झोपा, करा पाय इकडे, डोकं तिकडे करा, डोकं इकडे करा, रिलॅक्स. मॅडम पालथं झोपा. तुम्हाला आहे ना.